चला तर आज आपण गणपती बाप्पासाठी छानपैकी खव्याचे मोदक बनवूया. खवा आटायसाठी असा जाडसर पॅन घ्यायचा, त्याच्यात एक चमचाभर तूप घालून घ्यायचं, एक पळी साखर घालायची, चांगले मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत साखर पागळत नाही तोपर्यंत मिक्स करीत राहायचं. साखर पागळली का तिला ब्राऊन कलर येईल. मिक्स करीत राहायचं ब्राऊन कलर येस्तोवर. थोडं थोडा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. छानपैकी ब्राऊन कलर आलेला आहे. पाक बी तयार झालेला आहे. थोडंसं दूध घालून घेऊया. दूध थोडं थोडं घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत साखरेचा पाक पागळत नाही तोपर्यंत मिक्स करीत राहायचं. साखर ब्राऊन कलरची झाल्यामुळे कसा छानपैकी असा ब्राऊन कलर दुधाला आला आहे. पूर्ण पागळून द्यायची. पूर्ण साखर पागळून झाली, मग खवा घालून घेऊया. वेलची आणि जायफळाची पावडर घालून घेतली. खवा चांगला मिक्स करून घ्यायचा, पूर्ण मिक्स करायचा, आटून द्यायचा. जसं जसं आटन तसं तसं खव्याला ब्राऊन कलर येत जाईल. असं छानपैकी थोडा थोडा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. मिक्स करीत राहायचं, सारखं ढवळीत राहायचं. खवा आटत आलाय, छानपैकी असा ब्राऊन कलर आलाय. खवा आटून झालाय, एका ताटामध्ये काढून घेऊ. कलर वगैरे काही वापरलेलं नाही तरी छानपैकी खव्याला ब्राऊन कलर आलाय. छोटे छोटे मोदक करून घ्यायचे. हातानेच मोदक करून घेते. तर छोट्या छोट्या कळ्या काढायच्या त्याच्या. छानपैकी असे छोटे छोटे मोदक हाताने करायचे. माझी आई लहानपणी हातानेच मोदक करत होते, तेव्हा असे साचे वाचे नव्हते, हातानेच मोदक करायचे, म्हणून मी हातानेच मोदक केलेले आहेत. ते छानपैकी मोदक तयार झालेले आहे बाप्पासाठी. झटपट खव्याचे मोदक करा.